डेझर्ट खायची इच्छा आहे? चला तर मग तुमच्यासाठी नवीन एक रेसिपी.
सगळ्यात आधी घेऊया चॉकलेट कंपाऊंड, त्याच्यासोबत काही क्रंची ड्रायफ्रूट्स आणि हिट कॉम्बो न्यूटेलासुद्धा. आपल्याकडे वॅफल बिस्किटसुद्धा आहेत बरं का. आणि पहिलं काम, चॉकलेट कंपाऊंडचे छोटे छोटे तुकडे करून घ्या. ते डबल बॉयलर मेथडने स्लोली मेल्ट करूया, अगदी स्मूथ आणि ग्लॉसी होईपर्यंत. जोपर्यंत चॉकलेट बॉईल होतंय तोपर्यंत वेफल घ्या आणि छान बारीक करून घ्या. आता न्यूटेला घ्या आणि बिलकुल कंजूसी नाही करायची, मस्तपैकी न्यूटेला त्याच्यात ॲड करा आणि छान मिक्स करून घ्या. त्यानंतर त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाका आणि मस्त त्याचे गोल गोल बॉल्स करून घ्या. आपले बॉल्स तयार झाले की तिकडे चॉकलेटही मेल्ट होऊन गेले. त्यात कट केलेले ड्रायफ्रूट्स ॲड करा, छान मिक्स करा आणि आपण तयार केलेले बॉल त्या चॉकलेटमध्ये डीप करून बाजूला काढून घ्या. बॉल्स तयार झाल्यावर ते फ्रीजमध्ये 30 मिनिटासाठी ठेवून द्या. आणि बस, तुमचे अप्रतिम चॉकलेटी ड्रायफ्रूट Nutella balls तयार आहेत. एकदा चाखलं की पुन्हा पुन्हा बनवायलाच लागणार. Taste it and enjoy it.
तर नक्की सांगा मित्रांनो, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती. आणि अजून अशा नवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला मात्र विसरू नका.